देशासाठी जन्म आपला, सेवा आपले काम, त्याच्यासाठी चंदन होऊन झिजवील माझे प्राण. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बंधू भगिनींनो, नमस्कार. आपणा सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी एक सोनेरी पहाट झाली आणि आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. या स्वातंत्र्यासाठी कित्येक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्या स्वातंत्र्य सैनिकांना माझे कोटी कोटी प्रणाम. अनेकता में एकता, यही इस देश की शान है. इसीलिए सारे जग में मेरा भारत महान है, मेरा भारत महान है. JaiHind, जय महाराष्ट्र.